आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जाती अर्थात ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी अलिबाग येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाचे आयोजन सकल बंजारा आरक्षण समिती रायगड यांच्या वतीने करण्यात आले. मोर्चाची सुरुवात लेबर नाका अलिबाग येथून संत सेवालाल महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना हार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर मोर्चा अलिबाग कारागृहमार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला आणि तेथे मोर्चाची सांगता झाली. मोर्चादरम्यान आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर पुढची लढाई अधिक तीव्र होईल अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. बंजारा समाजातील हजारो नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी शेखर महाराज, हरिभाऊ राठोड, समाजसेविका दीक्षा जाधव, सुधीर राठोड, ललित राठोड, नंदुभाऊ पवार, राजश्री आडे, राजू नाईक, भगवान पवार, निलेश राठोड, मधुकर जाटोत, कुशाल राठोड, रुपेश जाधव, RR Jadhav, Milind Pawar, Chhagan Rathod, Vishnu Rathod, Kishor Rathod, Ashok Rathod, Sajjan Rathod, Prakash Wadte, Bhim Chavan, Birju Pawar तसेच सकल बंजारा आरक्षण समिती रायगडचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी भावना व्यक्त करताना सांगितले की आम्हाला कुठल्याही समाजाच्या हिश्श्यातून काही नको, आम्हाला आमचा हक्क हवा. हैदराबाद गॅझेट आणि इंग्रजकालीन पुरावे आमच्याकडे आहेत, त्यानुसार बंजारा समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गात समाविष्ट करावे अशी ठाम मागणी त्यांनी केली. तसेच बंजारा समाज प्रामुख्याने ऊसतोड, वीटभट्टी आणि इतर श्रमप्रधान कामांमध्ये गुंतलेला आहे. समाजातील अनेक कुटुंबांना सण उत्सवही कामाच्या ठिकाणीच साजरे करावे लागतात. त्यामुळे या समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक उन्नतीसाठी शासनाने आरक्षण देणे अत्यावश्यक असल्याचे वक्त्यांनी अधोरेखित केले. शासनाने या मागण्यांची दखल न घेतल्यास मुंबई येथे चक्काजाम आंदोलन करण्याचा इशाराही मोर्चा दरम्यान देण्यात आला. या भव्य मोर्चामध्ये जिल्हाभरातून आलेल्या बंजारा समाज बांधवांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला.
नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण अलिबाग या ठिकाणी आहोत. बंजारा समाजाचा ST प्रवर्गातून आरक्षण द्यावे म्हणून आज अलिबाग या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला मोर्चा, धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. काय आपल्यासोबत महाराज आहे. तर काय सांगाल, आज बंजारा समाजाचा धडक मोर्चा आयोजित करण्यात आला, काय मागणी आहे, काय सांगाल?
ही मागणी ही आजची नाही आहे. ही मागणी आज 40-50 वर्षापूर्वीची मागणी, श्री संत तपस्वी रामराव महाराजांची मागणी आहे. आणि ही मागणी नवीन म्हणजे आम्हाला नवीन कॅटेगरीमध्ये टाकावं असं काही नाही आहे. आम्ही यापूर्वी आम्ही बंजारा समाज हा ST मध्ये होतो, पण कोणत्या कारणाने वगळला गेलो हे आम्हाला आजपर्यंत हे कळालं नाही. कोणाचा द्वेष होता या कोणाचा या समाजावर काय रोष होता माहीत नाही, पण आज या समाजाची परिस्थिती पाहून, या समाजाला या गरिबी पाहून देशाच्या प्रगतीसाठी नरेंद्र मोदी साहेबांनी खूप चांगली एक योजना राबवलेली आहे, सबका साथ सबका विकास. मला वाटतो की नरेंद्र मोदी साहेब आणि आपले देवेंद्र फडणवीस साहेब या देशाच्या विकासासाठी या बंजारा समाजावर जो अन्याय झालेला आहे, जो बंजारा समाज पहिले ST कॅटेगरीमध्ये होता तो पुन्हा लागू करून या समाजाला न्याय देईल असं मला खूप मोठा आमचा विश्वास आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या पोहरादेवी तीर्थक्षेत्रावर जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे की या समाजावर देशामध्ये खूप मोठा अन्याय झालेला आहे. या देशाला समोर नेण्याचं, या देशासाठी स्वातंत्र्यासाठी संघर्ष करण्याचं या समाजाने काम केलेलं आहे. पण ब्रिटिश सरकारला तोंड देण्याचं काम बंजारा समाजाने खूप मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे. हे त्यांना ब्रिटिशांना सहन झालं नाही म्हणून यांना गुन्हेगारीमध्ये टाकून या समाजाला अन्याय केलेला आहे. तर मला वाटते देवेंद्र फडणवीस साहेब आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे आम्हाला न्याय देतील आणि मी या एवढा भरोसा आणि आम्हाला विश्वास आहे. आणि या अलिबागमध्ये खूप चांगल्या रीतीनं या समाजाने हे मोर्चा इथे आंदोलन केलेलं आहे, त्याबद्दल या समाजाचं बी आम्ही धन्यवाद.
सर, पाहायला गेलं तर एकीकडे तुम्ही आरक्षणाचा मुद्दा घेऊन रस्त्यावर उतरलेला आहे आणि प्रशासन किंवा सरकार एकीकडे खाजगीकरण करत आहे. म्हणजे आरक्षण मिळालं तर खाजगीकरण केलं तर आरक्षणाचा काय उपयोग होईल मग?
खाजगीकरण होणार नाही असं तर मला वाटतो, कारण की संविधानाने एक अधिकार, संविधानाने एक अधिकार दिलेला आहे. जो समाज मागास आहे आणि 2024 मध्ये पण एक सुप्रीम कोर्टाने न्याय दिलेला आहे की जो जो समाज मागा आहे त्यांना सब कॅटेगरी म्हणून SC आणि STच्या सब कॅटेगरी म्हणून त्यांना त्याचा समावेश करून त्यांचा समाजाच्या प्रगतीच्या प्रभावामध्ये, देशाच्या प्रगतीच्या प्रभावामध्ये त्यांना टाकून देशाला समोर नेण्याचं कार्य करण्यासाठी हे केलेलं आहे.
एकीकडे भारतामध्ये कित्येक दिवसापूर्वी जाती आधारित जनगणना झालेली नाही. जाती आधारित जनगणना झाली म्हणजे जातीचे किती लोक आहेत आणि किती त्यांच्या जाती आधारित त्यांना आरक्षण दिलं पाहिजे अशी जनगणना माहिती पडते. त्या जाती आधारित जनगणनेला कशा प्रकारे पाहतात?
नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे. आजपर्यंत बाकीच्या जातीबद्दल तर मी काही बोलणार नाही, पण बंजारा समाज हा देशामध्ये 10 ते 20%, 15 ते 10 तर नाही, मग 15 ते 20% या देशाच्या भागीदारीमध्ये आहे हे समजण्यात येईल.
ते बंजारा समाजाने अलिबाग या कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की ST प्रवर्गातून आम्हाला आरक्षण मिळावं. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आवश्यक कमेंटद्वारे कळवा आणि बंजारा समाजाला महाराष्ट्र सरकार आरक्षण देईल का देईल नाही देणार हे आपले कमेंटद्वारे आवश्यक आहे. कॅमेरामॅन राठोडसह अक्षय कांबळे, अलिबाग.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.